शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग, पालकांनी कार फोडली, गावकरी रागात तर शाळा परिसरातही गावात पोलिसांचा बंदोबस्त तैनात. अंजनगाव सुर्जी लगत 10 किलोमीटर अंतरावर अचलपूर तहसील अंतर्गत येणारे शिंदी बुद्रुक हे गाव असून येथे एका शिक्षकाने एका विद्यार्थिनीवर अश्लील चाळे केल्याचा आरोप लागला असून थेट गावकऱ्यांनी त्याला रंगेहात पकडले आहे. त्यामुळे शाळा परिसरासहित गावात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने पथरोड पोलिसांना अचलपूर अंजनगाव सुर्जी पोलिसांचा मोठा ताफा पाचारण करावे लागले. सविस्तर माहितीनुसार अचलपूर तहसील व पथरोड पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक येथे एका शाळेतील विद्यार्थिनीसोबत शिक्षकाने जबरीने अश्लील चाळे केल्याने गावकरी संतप्त झाले असून विद्यार्थिनी या प्रकारामुळे अचंबित व मानसिक तणावामध्ये गेल्याचे समजते. तर आरोपी शिक्षक याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. परंतु घडलेला प्रकार हा अमानवी व शिक्षकी पेशाला शोभणारा नसल्याने शिंदी बुद्रुक गावातील नागरिक संतप्त झाले असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे पथरोड पोलिसांना अतिरिक्त पोलीस फौजफाटा बोलवावा लागला. परंतु गर्दीला पांगवीत आरोपीला पोलीस स्टेशन येथे नेण्याकरिता पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. शिंदी बुद्रुक येथील एका खाजगी संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनीचा शिक्षकाने विनयभंग केला. 2 दिवसांपूर्वी घडलेला हा गंभीर प्रकार आता उघड झाला. दरम्यान शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पालकांचा जमाव झाल्याने पथरोड पोलिसांनी SRPF व अतिरिक्त पोलिसांना बोलावून परिस्थिती नियंत्रणात आणली. गेले 2 दिवस हा शिक्षक सुट्टीवर होता. तो परतल्याने ही बाब उघड झाली. दरम्यान संतप्त पालकांनी शाळेवर दाखल होत शिक्षकाच्या या कृत्याचा निषेध करत त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून त्याने स्वतःला एका वर्गखोलीत कोंडून घेतले. पुढे चोख बंदोबस्तात त्याला खोलीबाहेर काढून पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले. दरम्यानच्या काळात संतप्त जमावाने शाळेच्या परिसरात ठेवलेली शिक्षकाची कार तोडफोड करत आपला राग व्यक्त केला. तत्पूर्वी पालकांनी शाळेच्या आवारात घुसून शिक्षकाला ओढण्याचा प्रयत्न केला. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र संतप्त नागरिक शिक्षकाप्रती रोष व्यक्त करत होते. मुख्याध्यापकांच्या माहितीनुसार इंग्रजीच्या शिक्षकाने 25 नोव्हेंबरला विद्यार्थिनीचा विनयभंग केला. ही बाब मुख्याध्यापकासमोर विद्यार्थिनीने बोलून दाखवली. या घटनेचे गांभीर्य पाहता मुख्याध्यापकाने तात्काळ शिक्षक व पालकांना बोलावून घेत हा प्रकार सविस्तर जाणून घेतला. दरम्यान पालकांना ही घटना माहीत होताच गावकरी शाळेत दाखल झाले. पालक व मुख्याध्यापकांनी घडलेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. पथरोड पोलिसांनी विद्यार्थिनीचे बयान नोंदवत पुढील कारवाई सुरू केली. गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त असून पालकांना शांतता ठेवण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी केले आहे. प्राप्त माहितीनुसार या शिक्षकाने यापूर्वीही याच संस्थेअंतर्गत येणाऱ्या हरम येथील विद्यार्थिनीची अशाच प्रकारे छेड काढल्याची तक्रार दाखल झाली होती. पुढील तपास पथरोड पोलीस करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shindi Budruk, Achalpur, Amravati.